नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण घरच्या साहित्यामध्ये आणि घरगुती मसाल्यांमध्ये छोले भटुरे कसे बनवायचे, त्यातल्या त्यात भटोरा कसा फुलवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे एक वाटी छोले घेतलेले आहे आणि रात्रभर हे ओव्हरनाईट आपल्याला पाण्यामध्ये भिजू द्यायचे आहे आणि अशा पद्धतीने सकाळी बघितल्यानंतर हे छान असे फुलून येतात. तर जर रात्रभर पाण्यात न टाकता आले तर काय करायचं, सकाळी एक दीड तास आधी गरम पाणी करून याला छान असं भिजू द्यायचे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे छान असे फुलून येतात. तर मी येथे छोले तीन पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे छोले आपण ॲड करून घेऊया. तर यामध्ये मी दीड दीड तांब्या पाणी ॲड करणार आहे आणि येथे मी दोन बटाटेसुद्धा ॲड केलेले आहे. अशा पद्धतीने कुकरमध्ये आपल्याला एक इंच एवढं पाणी ॲड करायचं आहे. तर मी येथे कुकर लावून घेणार आहे आणि तर चार ते पाच शिट्ट्या आपल्याला येथे घ्यायच्या आहे. ग्रेव्हीसाठी चार टमाटर घेतलेले आहे आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर मित्रांनो, येथे मी जाडसर कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला आहे. आता आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी येथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि दोन्हीकडे पेस्ट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी येथे पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. तर मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने आपले छोले छान व्यवस्थित येथे उकडले गेलेले आहे. हाताच्या साहाय्याने जे छान पद्धतीने मॅश होत आहे. तर आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून हे बोटाच्या साहाय्यानेच मिक्स व्हायला हवे. आणि यामध्ये मी दोन बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहे. तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल ॲड केलेलं आहे, एक चक्री फूल, एक मोठी इलायची, एक छोटी इलायची, त्यानंतर तीन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे, एक चमचा जिरं ॲड करूया. तेलामध्ये कांद्याची पेस्ट ॲड करून घेऊया. एकदा छान इथे मिक्स करून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे हा कांदा आपल्याला तेलामध्ये.
तर कांद्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये टमॅटोची प्युरी ॲड करूया. टमॅटोची प्युरीसुद्धा आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, टमॅटोलाही पाणी असतं आणि कांद्यालाही पाणी असतं, त्याच्यामुळे आपल्याला इथे कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं हे छान असं तेल सुटेपर्यंत आटून घ्यायचं आहे आणि छान असा मसाला तळून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी एक चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे, एक अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मी येथे अद्रक लसूण पेस्ट स्किप केलेली आहे. तुम्ही इथे अद्रक लसूण पेस्ट जर खात असाल तर नक्की ॲड करा. तर अशा पद्धतीने आपल्या मसाल्याला छान असा कलर प्राप्त झालेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. तर मी येथे अर्धी अर्धी वाटी छोले घेतलेले आहे आणि ते हाताच्या साहाय्याने मॅश करून घेतलेले आहे. येथे मी दोन बटाटे घेतलेले आहे आणि छान असे हाताच्या साहाय्यानेच मॅश करून घेतलेले आहे. तर मित्रांनो, याला हाताने चुरून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. तर जे छोले आपण केलेले होते त्याच्यातलं पाणी तसंच राहू द्यायचं, जेणेकरून हे अतिशय पौष्टिक भाजी होते आणि ते छोल्याचं पाणी आपल्याला भाजीला गरम पाणी म्हणून सुद्धा वापरता येता येतात. मसाला छान परतला गेलेला आहे. यानुस यामध्ये क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी ॲड करा. तर मी इथे दोन ते तीन लोकांसाठी भाजी करणार आहे, त्यानुसार मी इथे पाणी ॲड करून घेणार आहे. उकडलेले छोले पण यामध्ये आता ॲड करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये मी गरम पाणी ॲड करून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. येथे आपल्याला तीन उकळी येईपर्यंत छान अशी भाजी स्लो गॅसवर होऊ द्यायची आहे, जेणेकरून भाजीची तरीही कुठेही हलत नाही. आणि यामध्ये आता कोथिंबीर स्प्रेड करून घेणार आहे आणि एकदा छान असं मिक्स करून घेणार आहे आणि स्लो गॅसवर याला पंधरा ते वीस मिनटं होऊ देऊया. तर पंधरा ते वीस मिनटं आपण भाजीला अशीच उकळी येईपर्यंत होऊ देणार आहोत. तर पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते, छान अशी तरी सुटलेली आहे. तर आता आपल्याला याला आणखी दहा ते वीस मिनटं ठेवायची आहे. तर मित्रांनो, येथे आता आपण डो लावून घेऊया. तर मी येथे भटुऱ्यांसाठी डो लावते. तर यामध्ये एक वाटी मैदा छान असा गाळून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. एक अर्धी वाटी मी येथे दही घेतलेलं आहे. तर यामध्ये दही छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गरजेनुसार पाणी ॲड करून गरजेनुसार पाणी ॲड करून टाईट डो येथे आपल्याला करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला कडक डो करायचा आहे हे लक्षात ठेवायचं. एक महत्त्वाची ट्रिक यामध्ये लक्षात ठेवायची की जेव्हा तुम्हाला भटुरा करायचा असेल त्याच्या पंधरा मिनटं आधीच कणिक मळणे गरजेचं आहे, नाहीतर कणिक ही पातळ होऊन जाते जास्त वेळ ठेवल्याने आणि भटोरा हा पाहिजे तसा फुलत नाही. याची काळजी घेणे ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे मित्रांनो. तर भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आपली भाजी ऑलमोस्ट डन झालेली आहे. तर आता आपण भटोरा तयार करायला घेऊया. तर मी येथे थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये लिंबूच्या आकारामध्ये, जसा मोठा असा लिंबू असतो भरगच्च, तसा लिंबूच्या शेपमध्ये आपल्याला येथे एक गोळा करून घ्यायचा आहे आणि छान असा हाताच्या साहाय्याने मळून त्याला दाबून आणि थोडंसं पीठ ॲड करून त्याला लाटून घ्यायचं आहे. तर समोरच्या साईडने याला आपल्याला उभा असा लाटायचा आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला येथे जसं आपण समोस्याला समोस्याला एक थर तयार करतो अगदी तसाच आपल्याला येथे लाटायचा आहे आणि समोरच्या साईडने याला लांबसर असा ठेवायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी येथे लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला हा भटुरा लाटून झालेला आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला हातामध्ये दाखवते की आपल्याला मध्यम असा जाडसर ठेवायचा आहे आणि लांबसर याला लाटून घ्यायचा आहे. तर ते तेल कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये आता भटुरा सोडून घेऊया. तर दोन्ही साईडने छान असं अलटीपलटी करून घ्यायची आणि अतिशय टम्म हा भटुरा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण संपूर्ण भटुरे येथे तयार करून घेणार आहोत.